हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सर्वजण? आम्ही चाललो आहेत आता भंडारे डोंगरावर वॉकिंगसाठी. एक महिना बंद होते, आता परत सुरू केली. लग्नासाठी बंद होते, गावाकडे गेलो होतो. फोर व्हीलरमध्ये रोज जावं लागते, खूप लांब आहे भंडारा डोंगर. हे बघा, प्रज्वल उठून तो पण आमच्यासोबत वॉकिंगसाठी येत आहे भंडारे डोंगरावर. पुढे गेल्यावर तुम्हाला भंडारा डोंगराची माहिती सांगते. कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा. सकाळचे सहा वाजले आहेत. आज उशीर झाला आहे, आता पाच वाजता जात असतो आम्ही भंडारा डोंगरावर. आज संडे होता, प्रज्वलला पण सुट्टी होती, तो पण आला आमच्यासोबत. आता स्कूल त्याची लवकर साडेसात वाजता आहे, त्याच्यामुळे त्याला पण यायला नाही जमणार, मला पण नाही जमणार. पण आज संडे असल्यामुळे आम्ही सर्वच गेलो होतो. हे भंडारा डोंगरावर आलो आहेत. खाली गाडी लावून आम्ही वरती चालत जात आहेत वॉकिंग करीत. प्रज्वल पण आहे आमच्यासोबत, तो पण. आम्ही पंधरा मिनिटामध्ये पूर्ण डोंगर पार करून वरती हॉटेलपाशी, भंडारा हॉटेलपाशी जाऊन थोडंसं बसून. हे बघा, पावसामुळे किती हिर हिरवेगार झाडे झालेत, नाही तर उन्हाळ्यात पूर्ण वाळून गेला होता भंडारा डोंगर. आता जनावराला गाई म्हशी आहेत भंडारा डोंगरावर, त्यांना चालाय चरायसाठी चांगलं चारा झाला आहे. हे काय वॉकिंगला लोक येतात. आज उशीर झाला होता, त्याच्यामुळं खूप उजाड झाला. आज कमी लोक दिसतात, सकाळीच लवकर येऊन जातात पाच साडेपाच वाजता.
अलीकडे गाडी येते बघ.
देवगावातील मुख्य मंदिरातून समोर एक मोठा डोंगर दिसतो, तोच हा भंडारा डोंगर आहे.
बघ इकडे साईडने पळ. पळ पुढे चल.
भंडारा डोंगरावर जाणारा घाट रस्ता मस्तपैकी नागमोडी वळणे घ्यायला लावणारा आहे. घाट चढताना दिसणारा आजूबाजूचा परिसर सुरेख दिसतो. एक मोठं वळण घेऊन आपण माथ्यावर पोहोचतो. तिथे गाडी पार्क करून मुख्य मंदिराकडे जाण्यास निघालो निघ निघालो. तिथे तुकाराम महाराजांचे एक मंदिर असून काही वारकरी मंडळी त्याचे देखभाल करतात. मंदिरात संत तुकाराम महाराज, विठोबा रुक्माई, गणपती, शिवलिंग अशा मूर्ती आहेत. डोंगरावरील एकांत बाजूचा सुंदर निसर्ग व त्यांच्या झुळूक आपल्याला प्रसन्न करते. पा पावसाळा सुरू असल्यामुळे बा आजूबाजूला हिरवाई दिसत येते होते. तुकाराम महाराजांच्या वास्तव्याने देवगावाला आज तीर्थशास्त्रा शास्त्राचा दर्जा मिळाला आहे.
भंडारा डोंगराचा समावेश तीर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात झाला असल्याने या ठिकाणी विविध स कामे सुरू आहेत. महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास निधीतून या क्षेत्राला निधी मिळतो. सध्या भंडारा डोंगरावर जाणारा रस्ता मोठा व प्रशस्त व बांधलेला आहे. अंदाजे चाळीस फूट रुंद असा हा रस्ता आहे. सुमारे दोन ते अडीच किलोमीटर रस्ता डोंगरापायथ्यापासून मंदिरापर्यंत तयार केला आहे. रस्त्यांच्या दोन्ही बाजूला वारकऱ्यांना पदार्थ निर्माण केला आहे. अशा शासनाच्या माध्यमातून वृक्ष लागवडी केले केल्याचे दिसून आले. भंडारा डोंगराच्या पश्चिम बाजूला जाधववाडी नावाचे छोटेसे धरण दिसते. तिथून जवळ साधू नदीच्या उगमस्थान आहे. ही नदी मार्ग देहू देहूतील इंद्रायणी नदीला जाऊन मिळते. तोपर्यंत माहिती सांगूस तर आम्ही पूर्ण भंडारा डोंगर भंडारा हॉटेलपाशी आलो आहेत. इथं बघा वारकरी बसले आहेत. इथं दहा मिनटं आम्ही बसून परत थोडासा योगा व्यायाम करून परत घरी पूर्ण भंडारा डोंगर दहा मिनटामध्ये खाली जातो. यायला पंधरा मिनटं आणि जायला दहा मिनटंच लागतात. हे बघा सगळे वॉकिंगसाठी येऊन वरी थोडंसं दहा पंधरा मिनटं आराम करून वॉकिंग करून घरी जातात.
इकडं प्रज्वल, इकडे लाईट लाईट.
खूप छान वाटते आणि आज तर पाऊस येऊन गेला होता, खूप छान वाटते आणि सगळीकडे झाडे हिरवेगार मस्त भारी वाटत होतं.
चांगले स्पॉटला लावले पण हा है ना जा.
काय
पोहे दिसायले खायला,
होय
खाऊ वाटायला.
काय?
काय
पोहे पोहे दिसायले कसं
कुठे फुल
कसं
घास
पोहे पोहे सारखं दिसतंय ना.
पाणी
नाही हे झाड छोटं गवत
पाणी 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 साचते झाडाला बाईवर.
मग पोहे वाटायले, पोहे खाऊ. अरे मोबाईल मध्ये दिसत नाही.
काय म्हणते त्याला?
हिमालय पर्वत.
परत रांगा कसं काय?
झूम करून दिसत ना लोक, ते सगळे दिसते. इथं डोंगर आहे.
मोर कसे ओरड येतो का मोराचा आवाज?
मांजर आहे ते, मोर नाही.
मोरच आहे.
वाटलं
.
मांजर आहे.
नाही, मोर आहेत.
मांजर.
त्या दिवशी वरती आलता मोर, वरती बघते लोक. वरती मोर आलता त्या दिवशी. मोर दिसतोय का इथं?
कसं हिरवगार झालं.
मोर दिसतोय का त्याच्यावर?
कुठे
ते झाडावर आवाज येतो ह्या झाडावर.
कुठे सगळं कुठे
नाही, कावळ आहे.
इतकं जाईन कसं ते
नाही, वरती नाही कधी. तिकडे होते पाठीमाग मोर आवाज येत. पण आता
नुसतं पाणी वाहते बंदर भर आवाज येतो. हा
हम्म.
बंदर पाणी वाहत.
लोड आहे, लोड आहे, लोड गाडीमध्ये. सप्ताह काहीतरी असं सप्ताह भरला भरला
हा
आहे ना? नाही.
बघा आमची इंद्राई नदी, इंद्राई नदी. ते बघा आमचं गावचं मंदिर. ते बघा गावचं मंदिरचं ते जेवण ते भेटत ना ते. ते बघा पूर्ण घासच घास आहे. पहिलं पूर्ण घाण होता, आता पाऊस आला त्याच्यामुळं असं घास घास झालाय.
हे बघा आमचं दुकान.
हे बघा आमचं दुकान, ओंकार हार्डवेअर.
हे बघा आमची सोसायटी. आमच्या आता सोसायटीमध्ये जाणार. हे बघा आमचं घर आलं जवळ. ते बघा आमचं घर, मोठी बिल्डिंग, घरच्या मोठी, तुमच्यापेक्षा मोठी बिल्डिंग आमची. हे बघा ते तर हे बघा आमची बिल्डिंग.
झाड कसं?
हे बघा झाड कसं वाकडे झालंय. हे बघा आमचं फिल्टर.